एक काळ होता जेव्हा कायदा सुव्यवस्थेचा धाक नागरिकांमध्ये आणि जनतेमध्ये असायचा. तो काळ होता शिवछत्रपतींचा, जेव्हा कुणी बदअमल जरी करण्याचा प्रयत्न केला तरी त्याचे हात पाय छाटून त्याचा चौरंगा करण्यात येत होता. परंतु आज त्याच महाराष्ट्रामध्ये मालेगावातील डोंगराळ गावातून जेव्हा आपल्याला अशी घटना समोर येते की 3 वर्षाच्या चिमुकलीला ठेचून मारण्यात आलं, तिच्यावरती बलात्कार करण्यात आला, तेव्हा मन मात्र सुन्न होऊन जातं. कायदा व सुव्यवस्थेचा धाक आज जनतेमध्ये खरंच राहिला नाहीये असं आपल्याला स्पष्ट दिसून येतं. तर नेमकी काय घटना झाली होती ते मालेगावातील त्या मुलीवरती आपण सविस्तरपणे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. अंगणात खेळत असताना अचानकपणे ती मुलगी गायब झाली आणि जेव्हा गायब झाल्यानंतर ती बऱ्याच वेळा दिसली नाही, तेव्हा तिच्या आई वडिलांनी त्या गोष्टीचा शोध घ्यायचा प्रयत्न केला. बऱ्याच वेळा मुलगी दिसत नसल्यामुळे त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट देखील नोंदवली आणि जेव्हा तिच्या मित्रमैत्रिणींना जेव्हा विचारण्यात आलं की ती कुठे आहे, तेव्हा त्यांनी त्या नराधमाचं नाव घेतलं की शेवटी तिला तिच्यासोबतच, त्या माणसासोबतच बघितलं गेलं होतं म्हणून. त्यानंतर जेव्हा आपल्याला एक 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 खुलासे होत गेले, त्यानंतर असं समजलं की काही महिन्यांपूर्वीच किंवा एक महिन्यापूर्वीच ती जी मुलगी, जी पीडित मुलगी जी होती, तिच्या वडिलांचे आणि त्या नराधमाचे काही भांडणं झाली होती आणि त्या भांडणाचा राग डोक्यात ठेवून त्या माणसाने, त्या नराधमाने हे सदरील कृत्य केलं. त्यामध्ये त्या माणसाने त्या मुलीला एका टॉवर शेजारी फेकून टाकलं होतं. ती मृत अवस्थेत आढळली. जेव्हा गावकऱ्यांनी तिचा भरपूर शोध घेतला, कारण की बरेच वेळ झाले ती मुलगी सापडत नव्हती. जेव्हा शोध घेतल्यानंतर जेव्हा त्यांना एक मृत व्यक्तीची किंवा एका लहान मुलीची डेड बॉडी जेव्हा त्यांना त्या टॉवरच्या इथे दिसली, त्यानंतर त्या मुलीची ओळख पटली. परंतु ती ओळख पटताना पण एवढी अवघड होतं, कारण की तिचा चेहरा तिचा खराब करण्यात आला होता. त्या नराधमाला म्हणजेच vijay khairnar, त्याचं वय वर्ष तो 24, याला पोलिसांनी अटक तर केली आणि त्याला आज म्हणजे आज तारीख 20 नोव्हेंबर, 20 नोव्हेंबर पर्यंतची पोलीस कोठडी देखील सुनावली. परंतु अशा नराधमांना फक्त पोलीस कोठडी होणं खरंच काफी आहे का? समाज माध्यमातून या घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला. मालेगाव बंदची हाक देखील टाकण्यात आली. किन्नर समाज रस्त्यावरती उतरून त्या मुलीला न्याय मिळावा यासाठी रस्त्यावर देखील उतरला. अनेक जणांनी आपापल्या परीने या गोष्टीचा निषेध नोंदवला आणि तीव्र नाराजी व्यक्त केली की महाराष्ट्रात नेमकं चाललंय काय, आरोपीला आमच्या ताब्यात द्या, त्याला फाशी झाली पाहिजे, अशा वेगवेगळ्या मागण्या या माध्यमातून आपल्याला दिसून येत होत्या. परंतु आता सर्वात मोठा प्रश्न असा की आज 20 नोव्हेंबर पर्यंत आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार त्याला पोलीस कोठडी होणार होती. आता काही जणांनी अशी देखील मागणी केली आहे की त्याला हा जो खटला आहे तो फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये नेण्यात यावा आणि लवकरात लवकर या आरोपीला मृत्यूदंडाची शिक्षा देण्यात यावी, असे बरेच माध्यमांचं मागणं आहे. आता या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतं मला कमेंटच्या माध्यमातून सांगायला विसरू नका. आणि अशा व्यक्तींना कुठली शिक्षा झाली पाहिजे तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगायला विसरू नका. आणि पाहत राहा NewsDotz. मी अंशु काशीद.